पोटच्या चार वर्षीय चिमुकल्या मुलीसोबत वडिलांनीच अश्लील कृत्य केल्याचा किळसवाणा प्रकार अमरावती शहरात घडला.
महिलांसह आता अल्पवयीन बालिकांवर सुद्धा अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दोन आठवड्याआधी अमरावती शहरात एका शाळकरी विद्यार्थिनीचा बॅट टच केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. आता मात्र गुरुवारी एका आरोपी वडिलांनी स्वतःच्या बालिकेसोबत अश्लील चाळे केल्याचा किळसवाणा प्रकार उघडकीस आला आहे.
ही घटना नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत शुक्रवारी घडली. चार वर्षीय बालिकेला कडेवर घेऊन वडिलांनी अश्लील कृत्य करीत असल्याचा प्रकार आईच्या लक्षात आला. तिने लगेच मोबाईल काढून घडलेला प्रकार मोबाईलमध्ये कैद करून पोलिसांच्या स्वाधीन केले. यावर नागपुरी गेट पोलिसांनी आरोपी वडिलांना ताब्यात घेऊन कारवाई केली.
वडिलांनी चार वर्षीय बालिकेला कडेवर घेऊन तिच्यासोबत अश्लील कृत्य करीत असल्याचे पत्नीच्या लक्षात आले. याचवेळी पत्नीने मोबाईल काढून अश्लील कृत्य केल्याचा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय आणि हाच व्हिडिओ घेऊन थेट तिने नागपुरी गेट पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणात नागपुरी गेट पोलिसांनी आरोपी वडिलाला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पोस्को अंतर्गत कारवाई केली आहे. विशेष म्हणजे येथील परिसरात एक वेगळीच चर्चा सुद्धा दिसून आली.
विशेष म्हणजे परिसरात आढळून आलेल्या चर्चेवरून याआधी आरोपी वडिलांनी पत्नीला परपुरुषासोबत अश्लील चाळीचा उघडकीस सुद्धा प्रकार आणला होता, हे सुद्धा विशेष.
पत्नीचा पतीने याआधी एका परपुरुषासोबत अश्लील चाळे केल्याचा प्रकार त्याने उघडकीस आणला होता. यात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली होती. आता मात्र पतीविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्याने परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे.